शेगावात Operation Muskan यशस्वी. ग्रामीण पोलिसांनी 13 वर्षीय बालकाला पालकांच्या दिले ताब्यात. Operation Muskan 13 ही राज्यभरातील अल्पवयीन मुले आणि 18 वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी राबविण्यात येत आहे. एक प्रभावी उपक्रम म्हणून दरवर्षी पोलीस विभागाकडून ही विशेष मोहीम राबविली जाते. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये शेगाव ग्रामीण पोलिसांनी पुण्यातील एका बालकाचा शेगाव परिसरात शोध लावून त्याच्या पालकाच्या ताब्यात देऊन Operation Muskan 13 यशस्वी केले.
मी संभाजी बापूसो साळुंखे, राहणार कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी पुणे येथे राहत असून माझा भाऊ शशिकांत नामदेव साळुंखे यांचा मुलगा 1/12/2024 रोजी घरातून न सांगता निघून आला आहे. त्याचा शोध आम्ही पुणे येथे चिंचवड पोलीस स्टेशनला घेतला, पुण्यामध्ये घेतला, तिथे तो मिळून नाही आला. नंतर आम्ही पोलीस स्टेशनच्या संपर्कात राहून आम्हाला माझ्या भावाला शेगाव, जिल्हा बुलढाणा येथून फोन आला. पोलीस अधिकारी प्रवीण लिगाडे साहेब आणि शिंदे साहेब आणि त्यांचा स्टाफ, त्यांनी त्यांना तिथं त्यांना तो मिळून आला. याचं नाव प्रसाद शशिकांत साळुंखे, वय 13 वर्ष. हा तिथं त्यांना सापडला असता त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला नेऊन त्याची व्यवस्था केली. सर्व पोलीस साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. शिंदे साहेब असतील, लिगाडे साहेब, त्यांचा स्टाफ असेल, पूर्ण शेगाव पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो.